अमरावती जिल्ह्यातील मेळघाटमध्ये काहीही केले तरी चालेल अशी मानसिकता आता अधिकाऱ्यांची झाली आहे. चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्राम देहेंद्री येथील ग्राम सचिव योगेश प्रभाकर मोहरे तथा सरपंच संजू भूता सकौम यांनी रोजगार हमी योजनेच्या सलग 3 वर्षाचा रोजगार सेवकांचा लाखो रुपयांचं कमिशन परस्पर हडपण्याचा आरोप तक्रारकर्त्याने तक्रारीमध्ये उल्लेख करून खंड विकास अधिकाऱ्यांकडे सोपवली आहे. तक्रारकर्ता संजय भाना येवले यांनी दिलेली तक्रारमध्ये सचिवावर लाखो रुपयांच्या राशीचा अफरातफर करण्याचा आरोप लावला आहे. चक्क ग्राम सचिव योगेश माहोरे यांनी वडिलांच्या नावानेच लाखो रुपयांच्या धनादेश सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखेमधून काढण्याचा आरोप सुद्धा या तक्रारीमध्ये नमूद केला आहे. चिखलदरा पंचायत समितीचे खंड विकास अधिकारी यांनी तक्रार प्राप्त होतात या संदर्भात चौकशीचे आदेश दिले आहे. सोमवारी रोजगार हमी योजनेच्या संदर्भात सर्व कागदपत्र घेऊन सचिवाला पंचायत समितीला बोलवले आहे. यापूर्वीही ग्राम काजलडोह येथील ग्रामपंचायत पदाधिकारी सोबत सचिव योगेश माहोरे यांची फ्रीस्टाईल चिखलदरा पंचायत समिती समोरच झाली होती. तहसील क्षेत्रामध्ये ते चांगलीच चर्चेचा विषय सुद्धा ठरली होती. विवादात पडलेल्या सचिवावर पंचायत समिती प्रशासन कोणती कारवाई करते याकडे नागरिकांचे लक्ष केंद्रित झाले आहे. इंडिया न्यूज TV 24ची ब्युरो रिपोर्ट, अमरावती.